नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात आहे रामराज्य सहकारी बँक लिमिटेड पुणे या बँकेची असणारी जाहिरात. या जाहिरातीमध्ये लेखनिक म्हणजे क्लर्क पदांच्या साधारणतः जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अर्हता आहे अवघी पदवी आणि अनेक विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येणार आहे. नोकरीचं ठिकाण असणारे पुणे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तुमचे मित्र असतील, तुमचे नातलग असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे, कारण याचा लाभ त्यांना होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवश्यक अशी माहिती आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि लाईक करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर Infinity Academy ने अत्यंत दर्जेदार बॅच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम, अगदी T C S I B P S पॅटर्ननुसार अगदी इत्थंभूत पद्धतीने शिकवण्याची पद्धत या बॅच थ्रू घेतली जाणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेला खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावरती कॉल करायचा आहे, सर्व डिटेल जाणून घ्यायचे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला या शासकीय सरळ सेवेमध्ये समाविष्ट होण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. पहा, जाहिरात जी काही प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. काय माहिती दिलेली आहे त्याच्यावरती आपण बघूयात. रामराज्य सहकारी बँक लिमिटेड पुणे भरती दोन हजार पंचवीस, त्यामध्ये असणारं पद आहे लेखनिक म्हणजे क्लर्क. एकूण पंधरा पद असणार आहेत. नोकरीचं ठिकाण आहे पुणे. शैक्षणिक पात्रता पदवी अवघी असणं अपेक्षित आहे. वेतन दिलेलं आहे दरमहा तेरा ते साधारणतः पंधरा हजार पर्यंत. वयोमर्यादा दिलेली आहे बावीस ते पस्तीस वर्ष. तुम्ही अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीने. अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे चार म्हणजे आजच्या तारखेपासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या दिलेल्या आहेत. क्लर्क रायटरमध्ये पंधरा वॅकन्सीज आपण त्या सगळ्या एज लिमिटेड इथं दिलेलं आहे. बाकी वेबसाईट महत्त्वपूर्ण दिलेली आहे. जॉब लोकेशन पुणे आहे, ऑनलाईन मोड आहे आणि लास्ट डेट आहे अठरा नोव्हेंबर. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन महत्त्वाचं आहे जाणून घेणं. ग्रॅज्युएशन अपेक्षित आहे, M S C I T equivalent certificate असणं गरजेचं आहे. Candidate from Pune district will be prefer आणि प्राधान्य पुणे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना दिलं जाईल. आता एज लिमिटेड दिलेलं आहे बावीस ते पस्तीस वर्ष, पाच वर्ष एज लिमिटेड सूट कुणाला दिलेली आहे, एस सी एस टी साठी आणि ओबीसीला तीन वर्ष. सिलेक्शन प्रोसेस रिटन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यूद्वारे. साधारणतः एक्झामिनेशन फी आहे आठशे पंच्याऐंशी आणि सॅलरी डिटेल्स तर अगोदरच दिलेले आहेत मी. आता प्रत्यक्ष जाहिरात जी काही प्रसिद्ध झालेली आहे न्यूजपेपरद्वारे, आता काय दिलेलं आहे, रामराज्य सहकारी बँक लिमिटेड, बिबवेवाडी, पुणे एक्केचाळीस दहा सदोतीस या सहकारी बँकेत लेखनिक पदासाठी पात्र उमेदवारांची भरती करावयाची आहे. वरील बँकेत लेखनिक भरतीकरिता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. या संदर्भात वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला काय करायचंय, अर्ज करायचा आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंधरा दिवसात दिवसाच्या आत इच्छुकांनी काय करायचंय, या पात्र उमेदवारांनी आपला अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. सदर भरतीचे नियम असतील, अटी व शर्ती, पात्रता निकष वेबसाईटवरती सगळ्या प्रसिद्ध केलेले आहेत, त्या व्यवस्थित वाचून उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. चार अकरा दोन हजार पंचवीस ची ही जाहिरात मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हाप कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्या मार्फत ही प्रसिद्ध केलेली जाहिरात आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी इच्छुक असतील, अर्हता धारण केलेले असतील, त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया सांगितली, सर्व डिटेल व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाही. मित्र विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण काही डिटेल असतील, अपडेट असतील, जाहिरात असतील. तुर्तास good bye and take care.